शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचा माहे एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सातव्या हप्त्याचा माहे एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी प्राप्त झाला आहे. कृषी आयुक्तालयाने पी एम किसान योजनेच्या वीसव्या हप्त्याचा एफ टी ओ डाटाच्या अनुषंगाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातव्या हप्त्यावेळी देय लाभ नमो शेतकरी महासन्मान निधी योजने एकूण एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. त्यास अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत प्रत्येक हप्त्यावेळी पात्र लाभार्थ्यांना निधी वितरित केल्यानंतर योजनेच्या बँक खात्यात शिल्लक असणारा अखर्चित निधी व त्यावरील व्याजाची रक्कम त्या त्यावेळी शासनाच्या खाती जमा करण्याची जबाबदारी आयुक्त कृषी यांची राहील. तर मित्रांनो, आता सर्वांचा एकच प्रश्न आहे की अखेर हा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार आहे? तर मित्रांनो, येणाऱ्या आठ सप्टेंबर रोजी सकाळी दहा ते अकरा वाजेपर्यंत तुमच्या खात्यावरती नमोचा सातवा हप्ता वितरित होणार आहे. धन्यवाद.